गुरुपौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर संकल्प मित्र मंडळ महाड यांचा नवा संकल्प. रायगड शिक्षण प्रसारक मंडळाच्या न्यू इंग्लिश स्कूल, वाळण महाड रायगड हायस्कूल इथं गरजू विद्यार्थ्यांना शालेय गणवेश व शैक्षणिक फीचं वाटप आज करण्यात आले. या शाळेचे रायगड शिक्षण प्रसारक मंडळाचे विश्वस्त प्रशांतजी कालगुडे व शाळेच्या मुख्याध्यापिका संगीता संजय बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली आजचा हा कार्यक्रम झाला. यामध्ये 12 विद्यार्थ्यांची फी व 10 विद्यार्थी यांना गणवेश वाटप व सर्व विद्यार्थ्यांना पेन वाटप करण्यात आले. यावेळी संकल्प मित्र मंडळ महाडचे अध्यक्ष योगेश महाडिक, उपाध्यक्ष शिरीष भोसले, सचिव वेदांत मोरे, खजिनदार कुंदेश वनारसे व सदस्य सुमित आयरे, अक्षय नलावडे, कुणाल पवार, साहिल महाडिक हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रसाद शिर्के यांनी केले तर आभार प्रदर्शन शरद हिम्मतराव पाटील यांनी केले. हा कार्यक्रम पूर्णत्वास नेण्यास भीमू कानू बांगारे यांचे विशेष सहकार्य लाभले. तसेच या कार्यक्रमासाठी अंजली संतोष साळुंखे, मधुरा महेश सागरे, यशोदा गणेश जाधव व सर्व शिक्षकवृंद उपस्थित होते. हा कार्यक्रम करण्यासाठी अभिजित कदम, नितेशभाई गोळे, यश पार्टे, अजिंक्य पार्टे, शेखर भोसले, ओमकार माने यांनी आपले योगदान दिले.